पेपर आले, मल्चिंग पेपर लावला, त्याच्यानंतर बी लावलं, नीट उगवत नाहीये. आता आपल्याकडे चांगल्या नर्सऱ्या झालेल्या आहेत, जसं मयूरदादाची नर्सरी इथं चिखर्डेला आहे. नर्सरी चांगली असणं गरजेचं आहे. जसं शुद्ध बीजापोटी रसाळ गोमटी असं आपल्याला साहेबांनी सांगितलं, परंतु आता बियांचा काळ राहिलेला नाही आहे. आपल्याला रोप ची लागवड करावं लागते. तर ते रोप किती आणि कशा पद्धतीनं केलेलं आहे हे पण महत्त्वाचं आहे, आणि त्या नर्सरीची एक विश्वासार्हता ही पण महत्त्वाची आहे. तर नक्कीच मयूरदादानं यंग पोरगा असल्यामुळं त्याला नवीन काहीतरी शेतकऱ्यांना द्यायचं आहे, यासाठी सगळ्या भाजीपाल्याचं मार्गदर्शन, त्यातल्या त्यात खरबूज आणि कलिंगडाचं मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही आजपर्यंत जी लागवड केलेली आहे या ठिकाणी आजपर्यंत काही प्रॉब्लेम नव्हते, पण इथून पुढं तुम्ही खरबूज असेल, कलिंगड असेल, ढोबळी मिरची असेल, साधी मिरची असेल, कोणताही भाजीपाला ज्या वेळेला लावाल त्यावेळेला इथून पुढे एक मोठी अडचण येणार आहे. तिथं आपलं जवळपास 80-90% नुकसान होऊ शकतं. ज्या वेळेला आपण बेड तयार करणार आहे, बरोबर आहे, अगोदर नांगरणी करून, कोळवणी करून, वखरणी करून दगडं सगळ्यात अगोदर महत्त्वाचे बाहेर काढायचे. जे छोटे छोटे दगड आहेत, मोठे दगड आहेत, ते दगडं सगळ्यात अगोदर बाहेर काढायची एक गोष्ट. त्याच्यानंतर थोडा आपल्याला खर्च होईल. तो बेड जो आहे, सगळ्यात महत्त्वाचं बेडवर हात फिरवून घेणं महत्त्वाचं आहे. कारण का, ज्या वेळेला मल्चिंग पेपर आपण बेडवर लावतो, कारण माझं भाजीपाल्याचा केवळ अभ्यास नाही आहे, तर माझ्या घरी दरवर्षी भाजीपाला असतो. माझ्या घरी सगळा भाजीपाला केलेला आहे, एकही पीक छोटं माझ्याकडून सुटलेलं नाही आहे. तर जे मला अनुभव आलेले आहेत, ज्या वेळेला फेब्रुवारी संपायला लागतो आणि उन्हाळ्याचं तापमान वाढायला लागतं, आणि हा जो काळ असतो, रात्रीचं कमी तापमान, पहाटेची थंडी आणि दिवसाचं तापलेलं ऊन, मल्चिंग पेपर हा प्रचंड गरम होतो. आता बदे साहेबांनी तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे, मल्चिंग पेपरची सिल्वर बाजू वर करायची, काळी खाली करायची, नाहीतर बऱ्याच वेळेला शेतकऱ्याला माहीत नसतं, कारण का नवीन शेतकरी आहेत, उलटा टाकला का एक सुद्धा रोप जगत नाही आहे.
करतात गफलत होते. हो हो. नाही.
काळी बाजू जर वर आली तर एक सुद्धा रोप जगत नाही आहे. सगळ्यात महत्वाचा, मल्चिंग पेपर मातीला पूर्णपणे चिकटलेला असला पाहिजे. जर मातीमध्ये, बेडमध्ये, मातीमध्ये आणि मल्चिंग पेपरमध्ये एवढा जरी गॅप असला तर त्यातनं हवा खेळते. ही हवा खेळलेली असते, त्याच्यामध्ये हवा इतकी प्रचंड गरम होते. तुम्हाला मातीच्या गुणधर्मानुसार 5 ते 7 दिवस अगोदर मल्चिंग पेपरच्या खालनं पाणी बाहेर निघालेलं पाहिजे, एवढा गार करायचा त्याला, आणि त्याच्यानंतर लगेच नाही लावायचं, त्याला वापसा आला पाहिजे. आपण पेरणी कशावर करतो? ओलीमध्ये करत नाही, कोरड्यात करत नाही, वापशावर करतो. तो वापसा येणं महत्वाचं आहे. तो वापसा आला का मग लागवड करायची. आणि त्यावेळेला काय होतं, ती मल्चिंग पेपरच्या खालची जी हवा असते ती भयंकर प्रचंड तापते आणि प्रत्येक रोपाचा जो बुडका किंवा देठ आहे, देठच म्हणू, कारण तो नंतर बुंधा तयार होतो, पण अगोदर तो देठच असतो ना कोवळा लुसलुशीत, त्याला टीक पडते. कशामुळे होते? फक्त मल्चिंग पेपरच्या गरम हवेमुळे. त्यामुळं मल्चिंग पेपर टाकताना अगोदर हात फिरवून घ्या, खडे काढून घ्या. खडे काढल्यामुळं काय होईल, तुमचा मल्चिंग पेपर फाटणार नाही आहे. जर तुम्ही 30, 35, 40 मायक्रॉनचा पेपर जर तुम्ही वापरला, कुणी डेअरिंग करत नाही आहे पण लावा सवय ते, त्यातल्या त्यात पिवळा मल्चिंग पेपर जर तुम्ही उपलब्ध केला तर तुमचा मावा, तुडतुडे, फुलकिडे याचे तुमचा खर्च 50% नाही 25% येतो, 75% बचत होते. आणि तो जर तुम्ही 40 मायक्रॉनचा वापरला तर तुम्ही 4 पिकांना वापरू शकता. किती? 4 पिकांना वापरू शकता. जरी एखाद्याची ओबडधोबड खडबडीत जमीन असेल तर त्यांचा मल्चिंग पेपर पूर्णपणे जमिनीवर मातीवर टेकणार नाही आणि त्याच्यामध्ये गरम हवा राहणार आणि उन्हाळ्यात तुमच्या रोपांची मर होणार, तुम्हाला प्लॉटकडे बघू वाटणार नाही. कारण रोपच मेले तर तिथून पुढे करणार काय आहे आपण? तर जिथं पेपर टेकत नाही त्या ठिकाणी.
किपिंग क्वालिटी जास्त आहे याची.
बरोबर.
मग कच्चं जरी तोडलं तरी आतमधून गर असतो. आता पुढच्या 5 दिवसात हे कटिंगला येते, म्हणजे न बाहेरून जरी नाही पिकलं आणि आतून जरी कटिंग झालं तर त्याला गर आलेला असतो. मग त्याने त्याच्यामुळे ते एक्सपोर्टला सिलेक्शन ह्या व्हरायटी झालं. दुसऱ्या व्हरायटी जर बघितलं तर तसं विजय वगैरे बी दुसऱ्या आहेत एक्सपोर्ट व्हरायट्या, पण ह्याच्यात म्हणजे कुंदन असेल किंवा हे असेल तर ह्याच्यात त्यांनी कुंदनच्या ऐवजी ह्याला प्रेफरन्स दिला. आपल्या त्या व्हरायटीला नावं ठेवायचं नाही. अतिशय मार्केटला जुनी व्हरायटी आहे, गाजलेली व्हरायटी आहे, तिनं राज्य केले, पण काहीतरी नवीन हायब्रिड आले आणि मग त्याच्यामुळे काय झालं, 17-18 रेट होते आमच्याकडे, 17-18 खरबूज त्या टायमाला हार्वेस्टिंग, बरोबर आहे का भाऊ? लोकल 23 रुपयाने एक्सपोर्टला गेला माल, 23 रुपयाने एक्सपोर्टला गेला.
वा, गुड, अभिनंदन.
त्याच्यानंतर लोकल व्यापाऱ्यांनी बी 1-2 1-2 रुपयांनी वाढून म्हणजे ती एक चुरस चालू झाली.
वाढवूनच दिला कॉम्पिटिशन.
आणि त्यानंतर एकच प्लॉट नाही, जवळपास आपण 4-5 प्लॉट मी ह्या एरियातले दिले.
बरेच प्लॉट दिले आपण.
इथं परत आमचे दुसरे एक सचिन उघडे साहेब आहेत, सचिन साहेब.